नमस्कार यूट्यूब फॅमिली, आजच्या या व्हिडिओद्वारे आपण ग्रामपंचायत हद्दीत खरेदी केलेल्या जमिनीवर बांधकाम परवानगी घ्यावी लागते का या संदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. आजकाल ग्रामपंचायत हद्द आणि शहर हद्द हे लक्षात येत नसल्यामुळे अनेक सदस्यांची प्लॉट खरेदी करत असताना फसवणूक होताना दिसून येत आहे. याबाबतीत फसवणूक होऊ नये म्हणून आपण आपल्या संबंधित ग्रामपंचायत किंवा नगरपालिका यांच्याशी संपर्क साधूनच सदर जमिनीची खरेदी खत करायला हवे. या भागातून ग्रामपंचायत हद्दीतील घर या बाबतीत आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. आपण ज्यावेळी प्रॉपर्टी खरेदी करत असतो त्यावेळेस आपल्या फक्त डोक्यात एकच असते की सदर मिळकत ही NA असावी, जेणेकरून आपल्याला बांधकाम करणे सोयीस्कर जाईल. परंतु प्रॉपर्टी फक्त NA असून जमत नाही, तर NA प्रॉपर्टीवर बांधकाम करताना देखील आपल्याला आपल्या संबंधित विभागाकडून बांधकामाची परवानगी घ्यावी लागते आणि त्यासाठी आपल्याला आपले ग्रामपंचायतीमधून बांधकामाचा परवाना घ्यावा लागतो. आपल्या बांधकामाचे डिझाईन या आर्किटेक्टकडून तयार करून घ्यावे लागते. त्यानंतर आपण दोन प्रकारचे परवानगी मिळवू शकतो. ते म्हणजे एक GP अर्थात ग्रामपंचायत परवानगी. आपल्याला ग्रामपंचायत हद्दीत दोन पर्याय उपलब्ध असतात. ग्रामपंचायत भागात ज्यावेळेस आपण GP करून घेत असतो त्यावेळेस आपल्याला मिळालेले परवानगीमध्ये बांधकाम करण्याचं जे काही क्षेत्र असतं त्यामध्ये आपण जवळपास 3 पट बांधकाम करू शकतो. म्हणून जमीन ग्रामपंचायत हद्दीत, उदाहरणार्थ ग्रामपंचायत हद्दीत 10 गुंठे जमीन आहे, त्याचा अंदाजे आपण 1 गुंठा 1000 चौरस फूट, त्याप्रमाणे 10,000 चौरस फूट जमीन असेल तर या भूखंडावर जास्तीत जास्त 8,000 चौरस फूट बांधकाम करता येते. पण जर परवानगी घेतली असेल तर याच भूखंडावर 23,000 चौरस फूट बांधकाम करण्याची परवानगी मिळते. म्हणून याचा फायदा अनेक बिल्डर आपल्या या जमिनी ग्रामपंचायत हद्दीत असल्याचा दाखवून अनेकांना गंडा घालण्याची शक्यता असते. त्यामुळे आपली प्रॉपर्टी हे ग्रामपंचायत हद्दीत आहे किंवा शहरी भागात आहे हे तपासले पाहिजे.